इयत्ता पहिली, विषय बालभारती, पाठ 14, उघड्यावरचा खाऊ. पहा, बोला, ऐका, म्हणा. पॉल, अंकिता, गौरी फिरायला गेले बाहेरी. उघडे खाऊन पोट दुखले. औषध घेतले, दुखणे थांबले. उघड्यावरचे खाल्ले नसते, असे दुखणे आले नसते. पहा, ऐका, म्हणा. औ, औषध.
औषध.
डॉ, doctor.
doctor.
दु, दुखणे.
दुखणे.
प्रश्न, उघड्यावरचे अन्न खाल्ल्यावर काय होते?
उत्तर, उघड्यावरचे अन्न खाल्ल्यामुळे पोटात दुखते, आपण आजारी पडतो. Thanks.